नमस्कार, मी सुगंधा आणि माझ्या सुगंधा घाडी टॉक चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत मी आपलं स्वागत करत आहे. मित्र हो, न्यायदानात किती दिरंगाई होते हे तुम्हा आम्हा सर्वांनाच ठाऊक आहे. उशिराने केलेला न्याय हा एक प्रकारे अन्यायच असतो. आजच्या घडीला जवळजवळ पाच करोड केसेस ह्या वेगवेगळ्या कोर्टात प्रलंबित आहेत आणि तितकीच कुटुंब या न्यायदानात होणाऱ्या दिरंगाईमुळे त्रस्त आहेत आणि त्यामध्ये खास करून बिल्डरमुळे लुटल्या गेलेल्या केसेसची संख्या ही जास्त आहे. मुंबईत एक संस्था आहे सोसायटी फॉर फास्ट जस्टिस. ही संस्था लवकरच निष्क्रिय न्याययंत्रणेला टाळं मारा अभियान राबवणार आहे. जे सरकार नागरिकांची सुरक्षा करू शकत नाही त्या सरकारचा बहिष्कार केला जाणार आहे. आजच्या घडीला प्रशासन, सरकार, न्यायपालिका ही बिल्डर आणि विकासकांना पाठीशी घालत आहे. म्हणजेच सरकार, बिल्डर, प्रशासन आणि न्यायपालिका ही मिळून जनतेची लूट करत आहे. या संस्थेने एक सभा आयोजित केलेली आहे. या सभेचे वार, वेळ आणि स्थळ हे पुढीलप्रमाणे असणार आहे. सोसायटी फॉर फास्ट जस्टिस, दिवस शनिवार, दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस, वेळ सकाळी दहा ते बारा तीस पर्यंत, स्थळ योगी सभागृह, दादर सेंट्रल पूर्व, स्वामीनारायण मंदिराजवळ, दादर, मुंबई. जे कोणी नागरिक बिल्डरच्या लुटीला बळी पडले असतील त्यांनी या सभेला हजेरी लावावी असं आवाहन या संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र ठक्कर यांनी केलेलं आहे. या सभेचे विषय पुढीलप्रमाणे आहेत. भाडेकरूंवर होणारा अन्याय, ज्यांनी फ्लॅट खरेदी केले परंतु ताबा पाच ते बारा वर्षांपर्यंत मिळालेला नाही, पुनर्वसनाच्या नावावर बिल्डर, न्याययंत्रणा आणि सरकारने मिळून चालवलेली लूट यावर मार्गदर्शन आणि समाधान, इतर सामाजिक समस्यांचे निराकरण. या सभेचे उद्दिष्ट याप्रमाणे आहेत. ज्या न्याययंत्रणेमध्ये न्याय विकला जातो, ज्या न्याययंत्रणेच्या आदेशाला काही किंमत नाही, जेथे दिरंगाई होते, अशा निष्क्रिय न्याययंत्रणेला टाळं मारा अभियान राबवणं, तसंच सरकारविरोधात युद्ध पुकारणं. या सभेसाठी नोंदणी आवश्यक आहे. सभेसाठी कोणतेही शुल्क किंवा चार्जेस नाहीत. अधिक माहितीकरता nine one three seven six five zero six five five या नंबरवर संपर्क साधावा असं आवाहन संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र ठक्कर यांनी केलेलं आहे. मित्र, आजच्या तारखेला पन्नास हजार लोक बेघर आहेत. ज्या बेचाळीस बिल्डर्सनी स्वतःला दिवाळखोर घोषित केलेलं आहे त्या बेचाळीस बिल्डर्स आणि त्यांच्या तीनशे आठ प्रोजेक्टची यादी सोसायटी फॉर फास्ट जस्टिसने प्रसिद्ध केलेली आहे, ते मी येथे पुढे देत आहे. जर आपण अशा बिल्डरकडे फ्लॅटची खरेदी केली असेल आणि जर तुम्हाला ताबा देण्यात आला नसेल तर सोसायटी फॉर फास्ट जस्टिस स्वतःच्या वतीने तुम्हाला कोर्टात पी I L टाकण्यास मदत करेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.